बहुजन समाज पार्टी तिवसा विधानसभेतर्फे राजू गजभिये यांचा भव्य नागरी सोहळा संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. बहुजन समाज पार्टी तिवसा विधानसभा क्षेत्राच्या वतीनं सुकळी रसुलपूर येथील सरपंच तथा अमरावती जिल्हा प्रभारी राजू गजभिये यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुकळी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे हे मुख्य मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र प्रदेश प्रभारी मुकुंद सोनाणे, पश्चिम विदर्भ झोन प्रभारी राजेंद्र कांबळे, झोन प्रभारी पंडित बोर्डे, अमरावती जिल्हा प्रभारी दीपक पाटील, जिल्हा उपाध्यक्ष भगवान लोणारे, जिल्हा महासचिव वसंत धंदर तसेच अमरावती शहर अध्यक्ष विजय पहाडन यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक तिवसा विधानसभा अध्यक्ष जयंत इंगळे यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली. उपस्थित मान्यवरांनी राजू गजभिये यांच्या कार्यकर्तृत्वाचे भरभरून कौतुक करून त्यांना पुढील राजकीय जीवनात शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक दीपक इंगळे यांच्या बहारदार गाण्याने वातावरण भारावून गेले. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळेसह तिवसा, जिल्हा अमरावतीहून मी राम बीडकर.